शहादा नंदुरबार बांधकाम कामगारांना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते भांडे संचाचे वाटप, कामगारांच्या चेहऱ्यावर उमटले समाधानाचे भाव. येथील बांधकाम क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या गरजू कामगारांना शासनाच्या कल्याणकारी योजनेअंतर्गत गृहोपयोगी भांडे संचाचे वाटप करण्यात आले. हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमामुळे शेकडो कामगार कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा एक भाग म्हणून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बांधकाम कामगारांचे जीवनमान सुसह्य व्हावे आणि त्यांना दैनंदिन जीवनात उपयोगी पडणाऱ्या वस्तू मिळाव्यात, हा यामागील मुख्य उद्देश होता. कार्यक्रमाला विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लाभार्थी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले, बांधकाम कामगार हे देशाच्या विकासाचा कणा आहेत. त्यांच्या कल्याणासाठी आणि सुरक्षेसाठी शासन पूर्णपणे कटिबद्ध आहे. आजचे हे भांडे संच वाटप त्याच वचनबद्धतेचा एक भाग आहे. शासनाच्या अनेक योजना केवळ माहितीअभावी गरजूंपर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे कामगारांनी आपली नोंदणी करून आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक सुरक्षेशी संबंधित इतरही योजनांचा सक्रियपणे लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांनी या उपक्रमाचे कौतुक करताना सांगितले की, कामगार बांधवांना थेट मदत पोहोचवणारे असे कार्यक्रम अत्यंत समाधान देणारे आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच आमच्या कामाची पोचपावती आहे. भविष्यातही अशा प्रकारचे मदतकार्य आणि शासनाच्या योजना तळागाळातील प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही अविरत प्रयत्नशील राहू. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. शासनाकडून मिळालेल्या या अनपेक्षित मदतीमुळे लाभार्थी कामगारांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्टपणे दिसून येत होता. या उपक्रमाने गरजू कामगारांना मोठा आधार दिला असून त्यांच्यासाठी ही एक मोलाची मदत ठरली आहे. E Marathi news, Akshay Bhavsar.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.